Devgad Nipani राज्य मार्गावर मध्यरात्री भीषण अपघात झालाय. ट्रकने चारचाकी गाडीला जोरदार धडक दिली असून अपघातात 3 जण जागीच ठार तर 4 जण जखमी झाले आहेत. अपघातात मृत पावलेले सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील सोळांकूर गावचे आहेत. ऐन गणेशोत्सवात सोळांकर गावात शोककळा पसरली आहे. बिडकीनमध्ये ढोल वादकावर दगडफेक केल्याचा प्रकार समोर आलाय. वैयक्तिक वादातून हल्ला झाल्याची माहिती आहे. फेकलेले दगड गणपती मूर्तीच्या पायाशी आल्याने गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. दुसऱ्या गटाकडून मध्यरात्री दगडफेक झाली आणि या दगडफेकीमध्ये गणेश मंडळाचे 5 कार्यकर्ते जखमी झालेत. सुदैवाने मूर्तीला कोणताही धक्का लागलेला नाहीये. रात्री उशिरापर्यंत बिडकीनमध्ये तणावपूर्ण शांतता होती. गोंदिया जिल्ह्यात आलेल्या पुराच्या पाण्यामुळे 20 शेळ्या मृत्युमुखी झालेल्या आहेत. तर पुराच्या पाण्याचा फटका जनावरांना बसला आहे. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून त्यामुळे त्यांनी याचा मोबदला मिळावा अशी मागणी केली आहे. शेतकऱ्याला मोबदला मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. शाळेत मद्यधुंद अवस्थेत गोंधळ घालणाऱ्या शिक्षकाला निलंबित करण्यात आलंय. गजानन वडकुते शिक्षकाने शाळेमध्ये मद्यधुंद अवस्थेत गोंधळ घातला होता. ग्रामस्थांनाही या शिक्षकाने शिवीगाळ केली होती. शाळेत दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्या या शिक्षकाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तुळजाभवानी मातेचा अलंकार असलेल्या तुळजापूरच्या कवड्या वापरून 4.5 फुटाच्या गणेश मूर्तीला संतोष हरबा यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने सजवलंय. विशेष म्हणजे तुळजापूर येथून आणलेल्या कवड्या वापरून संतोष हरबा यांनी एक महिना मेहनत घेत ही बाप्पाची मूर्ती सजवली आहे. अमरावती शहरात महानगरपालिकेने धडक कारवाई केली आहे. अमरावती शहरात फिरणाऱ्या मोकाट जनावरं पकडण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. आतापर्यंत शहरात मोकाट फिरणाऱ्या 400 जनावरांवर कारवाई करण्यात आली आहे. गोंदिया शहरातील पाणी ओसरलंय, मात्र गोंदिया शहरातील सूर्या टोला भागात असलेला बांध तलाव पूर्ण भरल्याने पाणी ओव्हरफ्लो झालाय. त्याच्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून रस्त्यावर देखील पाणी जमा झालंय. लोकांच्या घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोयगाव तालुक्यातील फरदापूर ठाणे अंतर्गत येणाऱ्या चारुतांडा येथे पपईच्या शेतामध्ये गांजाची लागवड केली आहे. याबाबतची माहिती फरदापूर पोलिसांना मिळता शेतकरी आकाश राठोडच्या पपई शेतात लागवड केलेली गांजाची झाडं ताब्यात घेऊन शेतकऱ्याला अटक करण्यात आली आहे.
Nandurbar जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापनासाठी दिलेल्या बोटीची आणि लाईफ जॅकेटची दुरावस्था झाली आहे. तापी काठावर असलेल्या अनेक बोटी मोडकळीस आलेल्या आहेत. स्वयंसेवकांना मानधन मिळत नसल्याचं समोर आलंय. भंडारा जिल्ह्याला मंगळवारी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर भंडारा गोंदिया जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस बरसलाय. त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागलेले आहेत. अनेक गावांचा संपर्क देखील तुटलाय. भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यातील गावांना सतर्कतेचा इशारा आता देण्यात आलाय. जिल्हा प्रशासनाच्या वतीने शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये मंगळवारी ढगफुटी सदृश पाऊस बरसलाय. आमगाव शहरातील एका इमारतीचं बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी विद्युत प्रवाह बंद करण्यासाठी गेलेल्या तरुणाचा विद्युत धक्क्याने मृत्यू झालाय. गोंदिया जिल्ह्यात मंगळवारी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक भागाला पुराचा फटका बसलाय. अनेक नदी नाले तुडुंब भरलेत. अनेक मार्ग बंद करण्यात आले आहेत. दरम्यान रात्रीपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. जिल्ह्यातील परिस्थिती आता हळूहळू पूर्ववत आलेली आहे. भिवंडी शहरातील वराळदेवी मानसरोवर परिसरात ज्ञानेश्वर चिंतेवार यांनी घरगुती गणपती देखाव्यात आठवण आजीची या विषयावर पर्यावरणपूरक चलचित्र उभारलंय. आठवणीतली आजी रेखाटून नवीन पिढीला आजीची माहिती कळावी यासाठी ज्ञानेश्वर चिंतेवार यांनी देखावा सादर केला आहे.